चला करूया आरोग्याचा नवीन संकल्प. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रतीक दुगम, MD Ayurved. मी तुम्हाला आज आरोग्याचा नवीन संकल्प देणार आहे. नवीन वर्षात अनेक जण वेगवेगळे संकल्प करत असतात. आपण तसंच एक आज आरोग्याचा संकल्प करूयात. पण मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की नवीन वर्षामध्ये अनेक जण मी ह्या नवीन वर्षामध्ये हे सोडणार आहे, मी ह्या नवीन वर्षामध्ये हे करणार आहे, अशा प्रकारचे संकल्प करतात. पण हे नवीन संकल्प ते पूर्णत्वाला नेतात का, तर याचे उत्तर नाही असे आहे. पण मी तुम्हाला विनंती करणार आहे की मी देणारा आरोग्याचा संकल्प मात्र तुम्ही पूर्णत्वाला न्या. शक्यतो सर्वांचा संकल्प हा 1 जानेवारीला जन्म घेतो आणि 9 जानेवारीला त्याचा मृत्यू होतो. सांगायचं तात्पर्य काय, तर सर्वांचे संकल्प हे नव्याचे 9 दिवस ह्या म्हणीप्रमाणे असतात. म्हणून मी तुम्हाला विनंती करत आहे की आरोग्याचा संकल्प हा नव्याच्या 9 दिवस विनंतीप्रमाणे नसून ते आपल्या आरोग्यासाठी आहे, आपल्या तब्येतीसाठी आहे, आपल्या तंदुरुस्तीसाठी आहे. त्यामुळे तुम्ही आरोग्याचा संकल्प हा पूर्णत्वाला न्यावा ही मी तुम्हाला विनंती करत आहे. आता आपण पाहूयात आरोग्याचा संकल्प. प्रथम संकल्प, सकाळी आपण ब्राह्मी मुहूर्तावर उठावे. जरी ब्राह्मी मुहूर्तावर जर नाही उठणं झालं तर किमान सकाळी 6च्या आत उठावे. आयुर्वेदामध्ये ब्राह्मी मुहूर्ताला खूप महत्त्व दिलेलं आहे. जर आपण ब्राह्मी मुहूर्तावर जर उठलो तर आपल्याला मलाचा वेग हा चांगला होतो व आपलं मलमूत्राचं विसर्जन हे सुरळीत होतं. म्हणून नवीन वर्षामध्ये आपण ब्राह्मी मुहूर्तावर किंवा किमान सकाळी 6च्या आत उठण्याचा सराव करावा. द्वितीय संकल्प, आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या शारीरिक स्वास्थ्यासाठी किंवा तंदुरुस्तीसाठी किमान अर्धा तास तरी रोज व्यायाम करावा व व्यायामामध्ये प्राणायाम, योगा याचा अंतर्भाव करावा. तृतीय संकल्प, जसं आपण शारीरिक स्वास्थ्यासाठी व्यायाम सांगितलेला आहे तसंच मानसिक स्वास्थ्यासाठी आपल्याला ध्यान, मेडिटेशन, धारणा ह्या करायची आवश्यकता असते. त्यामुळं मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी किमान 15 मिनिटं मेडिटेशन हे दिवसाला केलं गेलं पाहिजे. तसेच चतुर्थ संकल्प, आपण दिवसभरामध्ये सकल, पौष्टिक आणि संतुलित आहार हा घेतला पाहिजे. आहाराने आपल्या शरीराचं भरण पोषण होत असतं. त्यामुळे जेवढं आपण सकल पौष्टिक असा आहार घेऊ तेवढं आपल्या शरीरासाठी, आपल्या पोषणासाठी, शरीराचं संवर्धनासाठी हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळे आपण संतुलित व पौष्टिक आहार घ्यावा व तसेच जंक फूड आणि फास्ट फूड यांना आपल्या आहारातून वर्ज्य करावे. पाचवा संकल्प, काही वाईट सवयी असतात म्हणजे बॅड हॅबिट्स असतात, त्यांना आपण आपल्या आयुष्यातून हद्दपार करावे. जसे की दारू, सिगरेट, तंबाखू. तर ह्या गोष्टींचं आपल्या शरीरातून, आपल्या आयुष्यातून हद्दपार जर आपण करू शकलो तर आपलं शरीर हे तंदुरुस्त राहील. ह्या वाईट गोष्टींमुळे आपल्या शरीराची हानी होत असते. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे किंवा की दारू, सिगरेट, तंबाखू अशा वाईट सवयींपासून नवीन वर्षामध्ये ह्यांचं आपण निर्मूलन करावे. सहावा संकल्प, हा संकल्प आहे आपल्या पचनक्रियेसाठी व आपल्या पचनक्रियेच्या आरोग्यासाठी. आपली पचनक्रिया तंदुरुस्त ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की आठवड्यातून किमान एक दिवस तुम्ही उपवास म्हणजेच फास्टिंग केली पाहिजे. उपवास केल्याने आपल्या पचनक्रियेला विश्रांती भेटते व त्यामुळे आपली पचनक्रिया तंदुरुस्त राहते. सातवा संकल्प, जसा मी तुम्हाला पचनक्रियेसाठी उपवास सांगितलेला आहे, तसंच आता मी तुम्हाला मानसिक स्वास्थ्यासाठी एक नवीन उपवास म्हणजेच सोशल मीडिया फास्टिंग हे मी सांगणार आहे. महिन्यातून किमान एक दिवस तुम्ही सोशल मीडियापासून दूर राहावा. म्हणजेच फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब ह्या गोष्टीपासून जर तुम्ही दूर राहचाल तर तुमचे मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित राहील व तुम्हाला नवनवीन कल्पनांना तुम्ही जन्म देऊ शकाल. तुमचे शरीर, तुमचं मन हे कल्पकतेने बनलेलं आहे, पण तुमच्या सोशल मीडियामुळे तुमची कल्पकता ही कमी झालेली असते. म्हणून महिन्यातून जर एक दिवस तुम्ही सोशल मीडिया फास्टिंग ठेवला, त्यांच्यापासून दूर राहिला, तर तुम्ही नवनवीन तुमच्या कल्पकतेला जन्म देऊ शकाल व तुमचं मानसिक स्वास्थ्य हे राखले जाईल. आठवा संकल्प, किमान 7 ते 8 तास शांत झोप घ्यावी. झोप व्यवस्थित घेतली तर आपली स्ट्रेस लेवल हे कमी होती व स्ट्रेस लेवल कमी झालं तर आपल्याला फ्रेश वाटतं, आपण ताजेतवाने होतो, आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होती व आपला दिवस चांगला जातो. म्हणून आपण किमान दिवसातून 24 तासातून 7 ते 8 तास शांत झोप घेतली पाहिजे. तुम्हाला टोटल 8 संकल्प सांगितलेले आहेत. हे संकल्प तुम्ही व्यवस्थित पूर्णत्वाला जर नेलं तर तुमचं आरोग्य हे मेंटेन राहू शकेल व तुमची शरीर हे तंदुरुस्त बनेल. म्हणून मी अपेक्षा करतो की तुम्ही हे सर्व संकल्प हे पूर्ण 2025 ह्या वर्षामध्ये पूर्णत्वाला नेचाल. आणि हा तुम्हाला Parnika Ayurvedकडनं आणि डॉक्टर प्रतीक दुगम यांच्याकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.